नमस्कार सर्वांना, RG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे व्याकरणचे मागील परीक्षेत येऊन गेलेले दहा प्रश्न कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न आहे पहा, पोटात शूळ उठणे या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून शोधा. पर्याय एक आहे खादाडपणा करणे, पर्याय दोन आहे मत्सर वाटणे, पर्याय तीन आहे पोटात वेगळेच व ओठात वेगळेच असणे, पर्याय चार आहे वडिलांपेक्षा बेटा कर्तबगार. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय प्रश्न दुसरा, व्यसन घालणे या म्हणीचा योग्य अर्थ खालील पर्यायातून कोणता? प पर्याय क्रमांक एक आहे वारंवार बजावून सांगणे, पर्याय क्रमांक दोन आहे खूप दुःख देणे, पर्याय क्रमांक तीन आहे मर्यादा घालणे, पर्याय क्रमांक चार आहे हौस पुरवणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा उत्तर क्रमांक तीन मर्यादा घालणे. पुढील प्रश्न आहे तिसरा, पुढे दिलेल्या पर्यायातून म्हण ओळखा. पर्याय एक आहे इंगा दाखवणे, पर्याय दोन आहे ओहोटी लागणे, पर्याय तीन आहे केव्हार घेणे, पर्याय चार आहे रोज मरे त्याला कोण रडे. आणि बरोबर उत्तर आहे पहा तुमचं पर्याय क्रमांक चार. कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करून चेक करत चालायचं आहे, म्हणजे तुम्हाला कळणार आहे. पर्याय क्र प्रश्न आहे चौथा, पिसू या उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसे होते? पर्याय एक आहे वाकारांत, पर्याय दोन आहे याकारांत, पर्याय तीन आहे आकारांत, पर्याय चार आहे इकारांत. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न आहे पाचवा, कोण, काय, आपण, स्वतः यांची रूपे डॅश आहेत. पर्याय एक लिंगानुसार बदलणारी असतात, पर्याय दोन वचनभेदानुसार बदलतात, पर्याय तीन दोन्ही वचनात सारखी राहतात, पर्याय चार क्रियापदानुसार बदलतात. आणि बरोबर उत्तर आहे दोन्ही वचनात सारखीच राहतात. पुढील प्रश्न आहे सहावा, शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. पर्याय एक आहे कर्ता, पर्याय दोन आहे अधिकरण, पर्याय तीन आहे करण, पर्याय चार आहे संबोधन. आणि शाळेत या शब्दाचा विभक्तीचा अर्थ का कोणता आहे मग? अधिकरण हा अर्थ आहे. प्रश्न आहे सातवा, खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा. पर्याय एक आहे भाऊ, पर्याय दोन आहे सिंह, पर्याय तीन आहे फोटो, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न आहे आठवा, खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? पर्याय एक आहे खेळा, पर्याय दोन आहे खेळ, पर्याय तीन आहे खेळी, पर्याय चार आहे खेळ आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न आहे नववा, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. पर्याय एक आहे गुणविशेषण, पर्याय दोन आहे क्रियाविशेषण अव्यय, पर्याय तीन आहे शब्दयोगी अव्यय, पर्याय चार आहे सर्वनाम आणि बरोबर उत्तर आहे पर्याय. प्रश्न आहे पहा दहावा, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? पर्याय एक आहे करुण, पर्याय दोन आहे शृंगार, पर्याय तीन आहे वीर, पर्याय चार आहे रौद्र आणि बरोबर पर्याय आहे तीन.